मित्रांनो, आपला दापोलीतला दापोलीना जो प्रोजेक्ट आहे, तिथल्या प्लॉट्समध्ये जे एक्झिस्टिंग आंब्याची आणि काजूची झाडं होती ती आम्ही सगळी रिटेन केलेली आहेत. आणि काही प्लॉट्समध्ये अशी छानपैकी झाडं की ज्याला ऑलरेडी मोहर लागलेले आहेत, 10-10, 12-12 वर्ष जुनी आंब्या आणि काजूची झाडं आहेत. आणि तुम्ही जर वेळीच निर्णय घेतलात तर तुम्हाला तुमचं जेव्हा घर तुमच्या ताब्यात मिळेल त्यावेळेला पुढच्या मे महिन्यात तुमच्या स्वतःच्या हक्काचे आंबे आणि काजू खाऊ शकता. मित्रांनो, कोणाला वाटत नाही की आपली रोजची सकाळ ही छानपैकी पक्ष्यांच्या किलबिलाटासोबत आणि उगवत्या सूर्याचं दर्शन करून मगच व्हावी? तुम्हालाही तसंच वाटतं ना? मग एक काम करा, आपल्या दापोलीतल्या दापोलीना ह्या प्रोजेक्टला भेट द्यायला विसरू नका. इथे आपण हा जो प्रोजेक्ट करतोय याचं अगदी सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे दापोलीपासून फक्त 10 किलोमीटरवरती प्रोजेक्ट आहे. हार्डली 20 मिनिटात तुम्ही इथे पोहोचू शकता. अप्रतिम असं लोकेशन आहे. प्रत्येक बंगल्याला अमेझिंग असा व्ह्यू आहे. प्रत्येक प्लॉट हा अत्यंत प्रशस्त. आपण ह्या प्रोजेक्टची खासियत अशी आहे, ह्या प्रोजेक्टमधले सगळे प्लॉट आपण मोठ्या साईजचे ठेवलेले आहेत. अत्यंत लो डेन्सिटी असा प्रोजेक्ट डेव्हलप करतोय, ज्याच्यामुळे भरपूर झाडं झुडपं तुम्हाला लावता येतील आणि खऱ्या अर्थाने तुमच्या कोकणातल्या सेकंड होमचा आनंद तुम्हाला घेता येईल. तर आता वाट पाहू नका. तुम्हालाही वाटतं ना कोकणात एक स्वतःचं मस्त, प्रशस्त आणि अत्यंत देखणं घर असावं? मग ताबडतोब खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आपल्या दापोलीना या प्रोजेक्टचं, गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीजच्या दापोलीना या प्रोजेक्टची माहिती घ्या आणि लवकरात लवकर कोकणवंत व्हा.